अंगावर शहारे आणते. वाहतूक नियंत्रण शाखा सुरक्षित वाहतुकीसाठी वाहतुकीचे नियम तयार करते. वाहन चालकांना वाहन चालविण्याचा परवाना असतो. जे वाहन असते त्यांचा सुरक्षिततेसाठी विमा असतो. प्रत्येकाला सीट बेल्ट, हेल्मेट सक्तीचे असते. वाहनांची देखभाल व दर्जा याबाबत नियम असतात. वाहन चालक कधीकधी घाईघाईत, कधी दारूच्या नशेत वाहने चालवितात. त्यामुळे कित्येकांचा जीव जातो. नशा करी दुर्दशा हे वाक्य आपण मनावर बिंबवायला हवे. शहरांमध्ये चुकीच्या पद्धतीने वाहने पार्किंग केली जातात. त्यामुळे देखील प्रवास क्लेशकारक होतो. कानठळ्या बसविणारे कर्णकर्कश आवाज वाजवून लोक नाहक दुसऱ्यांना त्रास देतात. त्यामुळे नो हॉर्न डे सुद्धा साजरे केले.